संकेत स्पष्ट आहेत आणि जी माहिती बाहेर येते ती स्पष्ट दिसते आहे सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे जे धोरण आहे सत्तेच्या पदावर राहू नये कोणत्याही कोणत्याही मंत्री प्रधानमंत्री राष्ट्रपती त्याच्या वेळे सरसंघचालकांनी त्यांना या त्यांच्या भूमिकेची किंवा संघाच्या भूमिकेची आठवण करून देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली ती आता आपला वेळ आलेली आहे सप्टेंबर महिना येतो आहे तेव्हा देशाचं नेतृत्व बदलावं लागेल दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा संघाची एक भूमिका आहे असं समोर आलेलं आणि त्यानुसार संघाला हवी असलेली व्यक्ती भाजपच्या अध्यक्षपदी यावी ही भूमिका संघाची मला स्पष्टपणे दिसते ज्या अर्थी दहा अकरा वर्षांनी नरेंद्र मोदींना ना नागपुरात जाऊन चालकांना भेटावं लागलं ला। ती काय साधी गोष्ट नाही त्या वर्षात गेले नाहीत नड्डा यांनी तर आम्हाला संघाची गरजच नाही चारशे पार करण्यासाठी अशी भाषा आहे आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते बंद दाराड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहे संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही मोदीजी आमचे नेते आहेत अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आम्ही दोन हजार एकोणतीसचे चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे पूर्ण देश बघतो आहे त्यामुळे आता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही करायचाही नसतो ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही तसा प्रश्नही नाही आणि जोपर्यंत माझा विषय आहे माझा त्याच्याशी संबंध येईल